नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे जे काही रेशन कार्ड आहे ते आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये 1 मिनिटामध्ये डाउनलोड करू शकता. सरकारने नवीन डिजिटल रेशन कार्ड काढलेले आहे आणि हे रेशन कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे मेरा रेशन. मेरा रेशन असे सर्च केल्यानंतर येथे तुम्हाला मेरा रेशन 2.0 ही नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर म्हणजेच गव्हर्नमेंटची एक ॲप्लिकेशन दिसेल, ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करायचं आहे आणि ते नोटिफिकेशनसाठी अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता, येथे तुम्हाला ऑप्शन दाखवत आहे भाषा निवडा. यावरती आपण आता येथे इंग्लिशच ठेवत आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर येथे गेट स्टार्टेड या बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे लॉग इन करण्यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक म्हणजे बेनिफिशरी युजर्स आणि दुसरा डिपार्टमेंट युजर्स. या ठिकाणी आपल्याला बेनिफिशरी युजर्स हा ऑप्शन क्लिक करून ठेवायचा आहे आणि खाली आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुम्ही येथे घरातील कोणत्याही व्यक्तीचा आधार नंबर टाकू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, आधार नंबर मोबाईलला लिंक असणे गरजेचे आहे. येथे आपण आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो जशाचा तसा येथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर OTP तुमच्या मोबाईलवरती सेंड होईल. या ठिकाणी OTP टाकून व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे क्रिएट MPIN असे ऑप्शन दाखवत आहे. या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन लॉग इन करण्यासाठी एक पिन जनरेट करायचा आहे. या ठिकाणी क्रिएट नाववरती क्लिक करून 4 अंकी येथे एक MPIN generate करून घ्यायचा आहे. पिन टाकल्यानंतर तुम्हाला येथे लोकेशन ॲक्सेससाठी विचारेल. लोकेशन ॲक्सेस दिल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता, अशा पद्धतीने तुमच्या रेशन कार्डची माहिती इथे दाखवेल. तुमचा ration card number, family details या सर्व गोष्टी इथे दिसेल. आणि रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी येथे साईटला हा जो काही ॲरो दिसत आहे यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं रेशन कार्ड डाउनलोड होईल आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथे तुमच्या रेशन कार्डविषयी सर्व माहिती दाखवली जाईल. तुमच्या family details, ration card number अशा पद्धतीने सर्व माहिती दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही एका मिनिटामध्ये तुमचे डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण माहिती होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.